श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम स्वागत आहे तुमचे आणखीन एका स्वामींच्या नवीन अशा संदेशामध्ये, जो संदेश तुमचे आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतो, तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलू शकतो अशी ताकद हा स्वामी संदेश ठेवतो. आणि आजचा हा संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकताय, आजचा हा संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर तुमचे आयुष्य तुम्ही स्वतःहून बदलू शकता. तुमच्या आयुष्यात असा चमत्कार होईल, तुमच्या आयुष्यामध्ये असं काही घडेल जे तुमचा तुम्ही कधी विचार सुद्धा केला नसाल. परमेश्वर ही सर्वांची साथ देतो, परमेश्वरांची साथ ही सगळ्यांना मिळते. फक्त काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. जर त्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये केलात, जर त्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आणून काहीतरी वेगळं करण्याची जिद्द मनात ठेवलात तर नक्कीच यशस्वी ठराल. आणि त्या गोष्टीसाठी काही दोन चार टप्पे आहेत, ते टप्पे तुम्हाला समजून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही कितीही खचून गेला असाल, तुमच्या आयुष्यामध्ये कितीही दुःख असतील ते सर्व दुःख निघून जातील. आणि स्वामींचा हा संदेश तुमच्या आयुष्यासाठी फारच महत्त्वाचा आहे, म्हणून हा स्वामी संदेश एकदा शेवटपर्यंत ऐकून घ्या. आणि नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर RK MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, कारण की आजची ही व्हिडिओ तुमचे आयुष्य बदलण्याची ताकद ठेवते. तुम्ही भाग्यवंत ठराल, नशीबवान ठराल, भाग्यशाली ठराल. फक्त या गोष्टी लक्षात घ्या. या गोष्टी लक्षात घेऊन तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बाकी स्वामींचे नाव घेऊयात आणि या व्हिडिओला चालू करूयात. बोला श्री स्वामी समर्थ. तर सर्वप्रथम आपण हा मुद्दा जो आपण चालू करतोय त्यापूर्वीच तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो, एक महत्त्वाची बाब सांगतो, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. सध्याच्या वेळेत माणुसकी ही सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण की सध्याची वेळ ही कलियुग चाललेली आहे. या कलियुगामध्ये कोणीच कोणाचा विचार करत नाही. या मतलबी दुनियेमध्ये आपली जवळची माणसं सुद्धा आपली राहिलेली नाहीत. जर या दुनियेमध्ये, या मतलबी दुनियेमध्ये जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर एकच मार्ग निघतो आणि तुम्ही नक्कीच स्वामी भक्त असाल तर या गोष्टीला तुम्ही मदत कराल, या गोष्टीसाठी सहमत राहाल अशी आमची अपेक्षा आहे. आणि जर तुम्ही एक परमेश्वरावरती नक्कीच मनापासून भक्ती करत असाल तर या गोष्टी नक्की लक्षात घ्या, कारण की या गोष्टी जर तुम्ही या मतलबी दुनियेमध्ये, या कलियुगामध्ये करताय तर तुम्हाला यश मिळणं हे भागच आहे. आणि जर तुम्ही या गोष्टीला मदत केलात तर शंभर टक्के तुम्हाला येणारे दिवस तुमचे चांगले जाणार आहेत, कारण की आजचे तुमचे कर्मे तुमचे कर्म तुमचे पुढचे भविष्य ठरवते. जर आज तुम्ही चांगले कर्म केला तर उद्या तुमचे भविष्य चांगले ठरेल. जर आज तुम्ही चांगले काम केला तर उद्या तुमचे भविष्य चांगले ठरेल. तर नक्कीच या गोष्टीसाठी सहमत राहा, कारण की आज जर तुम्ही जे करताय त्याची परतफेड तुम्हाला उद्या मिळणार आहे. तर नक्की हा विषय काय आहे तो तुमच्या पुढे मांडतो. मी बराच प्रवास करतो, त्या प्रवासामध्ये मी अशी परिस्थिती बघितलेली आहे, छोट्या छोट्या चिमुकली पोरं, अपंग पोरं, आंधळी पोरं, ज्या पोरांचा पुढं पाठी कोणी नाही.
त्या लोकांचे आयुष्य आणि त्या बाकीच्या लोकांचे आयुष्य पाहून डोळ्यातून पाणी येतं, अंगावरती काटा येतात, हृदयाचे ठोके चुकतात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मनातून मनापासून वाईट वाटते की त्या लोकांबद्दल कोणी विचार सुद्धा करत नाही. त्या छोट्या छोट्या पोरांनी त्यांचे आयुष्य कसे काढले असेल एकदा आणि त्या लोकांची परिस्थिती आणि तुम्ही खरंच स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली ना, तुमच्या डोळ्यातून सुद्धा पाणी निघेल. कारण की स्वतः मी माझ्या डोळ्यांनी त्या छोट्या छोट्या चिमुकल्या पोरांना उपाशी झोपताना, त्या अपंग आणि आंधळ्या पोरांना रस्त्यावरती भीक मागताना बघितले. मनापासून वाईट वाटले मला की मी या लोकांना मदत नाही करू शकत आणि त्या लोकांना मदत करण्यासाठी फक्त मी तुमच्या समोर विनंती ठेवतोय की खालती दिलेल्या मोबाईल नंबरवरती ऑनलाईन पद्धतीने तुम्ही आमच्या या मोहिमेला मदत करून आमच्या या छोट्याशा गोष्टीला मदत पाठवून लाख मोलाचे काम करू शकता. खालती दिलेल्या मोबाईल नंबरवरती ऑनलाईन पद्धतीने तुम्ही आम्हाला मदत पाठवू शकता. एकदा मनातल्या मनात विचार करा, त्यांच्या जागी जर आपली पोरं बाळ असती तर, त्यांच्या जागी आपण असतो तर आपल्या मनाला केवढे वाईट वाटते हे विचार करूनच फक्त मी त्यांना स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे म्हणून माझ्या डोळ्यातून पाणी निघालं. फक्त मला त्या लोकांना मदत करायची आहे आणि ती विनंती मी तुमच्या समोर ठेवीत आहे. फक्त बऱ्याच स्वामी भक्तांनी या गोष्टीला दुर्लक्ष केलेले आहे. त्यांना परमेश्वरांची साथ मिळेल नाही मिळेल हे मी सांगू नाही शकत. फक्त जे लोक या गोष्टीला मदत करतील, जे लोक या गोष्टीला मदत पोहोचवतील त्यांना परमेश्वराची साथ मिळणार. आणि त्यामध्ये आम्हाला या गोष्टीला मदत शंतनू गुलसकर, समीर गोनकर, हेमंत मुतेकर, सुमन खाटवकर, त्यानंतर पाटील तुलसीराम, अनु अंशुल कुमार, त्यानंतर संदीप सर, या लोकांनी आपल्याला या गोष्टीसाठी मदत पोहोचवली, या मोहिमेसाठी मदत केली, तर ह्यांचे सर्वप्रथम मनापासून खूप खूप आभार. आणि फक्त एवढेच सांगतो, ह्यांच्यासाठी आम्ही स्वामींसमोर निवेदन ठेवू की ज्या ज्या लोकांनी या गोष्टीसाठी मदत केलेली आहे, ज्या ज्या स्वामी भक्तांनी स्वामींवरती विश्वास ठेवून या गोष्टीला मदत पोहोचवलेली आहे, त्यांचे आयुष्य पूर्णपणे सुखी होऊन जाईल आणि आमचा शब्द सुद्धा खोटा ठरणार नाही. त्यांच्या आयुष्यामध्ये कोणतेच दुःख येणार नाही, कारण की या लोकांनी त्या लोकांचा विचार केलेला आहे ज्या लोकांचा विचार सध्याच्या वेळात तरी कोणीच करत नाही. नक्कीच यांना स्वामींची साथ मिळेल, नक्कीच यांना परमेश्वराची साथ मिळेल, कारण की सध्याच्या वेळेत या गोष्टी कोणीच करत नाही आणि या गोष्टी करून यांनी लाख मोलाचे काम केलेले आहे, त्या लोकांना मदत केलेली आहे. तर या गोष्टीबद्दल तुम्हाला थोडेफार काही वाटले असेल तर नक्कीच या गोष्टीला एकदा मदत करून बघा. खालती दिलेल्या मोबाईल नंबरवरती ऑनलाईन पद्धतीने तुम्ही आमच्या या गोष्टीला मदत पाठवून लाख मोलाचे काम करू शकता आणि नक्कीच या गोष्टीला तुम्ही मदत पाठवाल असे आम्हाला वाटते, कारण की जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे मना तुझी शोधून पाहे, मनात्वयारी पूर्वसंचित केले तयासारखे भोगणे प्राप्त झाले.
आपले जे कर्म आहे तसेच आपल्याला भोगावे लागते. तर नक्कीच या लोकांना मदत करून तुमचे कर्म चांगले करून घ्या, तुमचे भविष्य चांगले घडतील. आणि नक्कीच या गोष्टीला मदत करा, कारण की सध्याच्या वेळेत या लोकांचा विचार कोणीच करत नाही. हजारो मधले एक दोन लोक या गोष्टीला मदत करतायत, तर नक्कीच त्या एक दोन माणसामध्ये तुम्ही येत असाल अशी माझी अपेक्षा आहे. तर नक्कीच या गोष्टीला मदत पाठवा. खालती दिलेल्या मोबाईल नंबरवरती ऑनलाईन पद्धतीने तुम्ही आमच्या या गोष्टीला, आमच्या या मोहिमेला मदत पाठवून लाख मोलाचे काम करू शकता. आणि कोणत्याही प्रकारची शंका असेल तर नक्कीच कॉल करून सुद्धा विचारू शकता. तर कोणत्याही गोष्टीसाठी नाही तर माणुसकीच्या नात्यासाठी सुद्धा तुम्ही या गोष्टीला मदत करा. तुमच्या मनापासून दिलेली छोटीशी मदत सुद्धा आमच्या लाख मोलाची ठरून जाईल. तर आता आपण आपल्या मुद्द्यांकडे वळूयात. आपले मुद्दे महत्वाचे आहेत म्हणून आपले एकदा मुद्दे शेवटपर्यंत ऐकून घ्या, पुन्हा पुन्हा त्या गोष्टी ऐकून घ्या, कारण की त्या गोष्टी तुमच्यासाठी फारच महत्वाचे ठरणार आहेत. चला, नको वासना विषया वृत्तरूपे. त्याच्यानंतर तुम्ही कोणत्याही गोष्टीची वासना करू नका. आता महत्वाचे मुद्दे म्हणजे आपण जे गोष्टी तुम्हाला सांगणार आहोत, ज्या गोष्टी तुमच्यासाठी महत्वाच्या आहेत, ज्या गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या वेळेत सुद्धा समजवणार आहे, त्या गोष्टी तुम्हाला समजून घेणे सुद्धा महत्वाचे आहे. म्हणून ही व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहून घ्या, कारण की हीच व्हिडिओ तुमचे आयुष्य बदलण्याची ताकद ठेवते. आणि नक्कीच या गोष्टी वारंवार ऐका, कारण की ज्या गोष्टी आपल्या मनात उतरतात त्या गोष्टी आपल्या कृत्यात उतरतात आणि ती गोष्ट आपल्यासाठी महत्वाची ठरून जाते. तर नक्कीच ही व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ म्हणा. व्हिडिओला चालू करूयात. श्री स्वामी समर्थ ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर जो विषय निघतो तो म्हणजे आपल्या परमात्माचा. जर आपला आत्मा चांगला असेल, जर आपले विचार चांगले असतील, जर आपले कृत्य चांगले असतील, जर आपले नियमित वागणे चांगले असेल, जर आपल्या तोंडी रोज परमेश्वराचं नाव असेल, तर शंभर टक्के परमेश्वर आपल्या सोबत राहणार. शंभर टक्के परमेश्वर आपली साथ देणार. फक्त एवढेच लक्षात ठेवा, आपण ज्या आयुष्यामध्ये जगत आहोत, आपण ज्या जीवनामध्ये जगत आहोत, या सगळ्यांचा मोहमाया, हे सगळ्यांचं रचविणे, हे सगळं खेळ जो आपल्या देवाने रचविलेला आहे, आपल्या परमेश्वराने रचविलेला आहे. व कितीही खोटं बोला, लोकांसमोर कितीही काही दाखवा, परमेश्वराला प्रत्येक गोष्ट माहिती आहे की आपण काय करतोय, आपल्यामध्ये काय आहे. आज तुम्ही त्या लोकांना मदत केली तर ते कोणाला दाखवू नका, पण परमेश्वर स्वतःहून बघतोय की तुम्ही काय करताय. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही बघाल काय होतं. कारण की आपल्याला कोणाला दाखवायचं नाही आहे, आपला स्वतः परमेश्वर आपल्याला बघत आहे आपण काय करतोय, आपण काय करत नाही आहे. आपलं आयुष्य हे आपल्या परमेश्वराच्या हातात आहे, लोकांच्या हातात नाही. तर सर्वप्रथम ही गोष्ट दुर्लक्ष करा, लोक काय म्हणतील, हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, आजूबाजूचे काय म्हणतील. आपल्याला जे योग्य वाटतोय, आपला परमेश्वर जे योग्य म्हणतोय ती गोष्ट करा.
ज्या गोष्टी आपल्याला योग्य असतात, ज्या योग्य गोष्टी घडतात त्या गोष्टी करा. लोकांचा विचार करू नका, कारण की लोकांचा विचार करून आपली लोकं पाठी पडलेली आहेत. एवढेच नाही तर आपल्या लोकांनीच आपल्या लोकांचा घात केला आहे. विश्वासघात सुद्धा आपलीच लोकं करतात. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आपली जवळची माणसं जवळची राहिलेली नाही. या कलियुगामध्ये कोणीच कोणाचा विचार करत नाही. माणसाने फक्त एवढेच लक्षात ठेवा, आपण आपल्या कर्मांवरती विश्वास ठेवा, आपले भविष्य चांगले घडतील. या गोष्टी तुम्ही वारंवार ऐकताय, पण ह्याच गोष्टी तुम्हाला वारंवार ऐकायच्या आहेत, कारण की याच गोष्टी तुमचा भविष्य घडवतील आणि तुमचे येणारे भविष्य सुद्धा चांगलेच जाणार. फक्त या गोष्टींवरती विश्वास ठेवा, तुमच्या परमेश्वरावरती विश्वास ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा, माणुसकीवरती विश्वास ठेवा, आपल्या देवावरती विश्वास ठेवा. फक्त विश्वास ठेवा. आज तुमचे वाईट दिवस आहेत बाळा, येणारे तुझे दिवस चांगले जातील. येणारे तुझे दिवस खूप चांगले आहेत, खूप सुंदर आहेत. फक्त आयुष्याला खचून जाऊ नको, आयुष्याला दमू नको. स्वामींचं नाव दोन वेळा मुखात घे आणि श्री स्वामी समर्थ बघ म्हण बघ, प्रत्येक गोष्टीचा तुला पर्याय मिळेल. आणि कधीही खचून जाऊ नको बाळा. परमेश्वर हा तुझ्या सोबत आहे, परमेश्वर हा तुझ्या संगतीला आहे. आपला स्वामी समर्थ हा तुझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुझी साथ देईल. फक्त तू जे स्वामी बोलतात त्या मार्गावरती चालून बघ. त्यानंतर तुझ्या आयुष्यात बराच बदल तुला जाणवेल. त्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये बरीच गंमत तुला जाणवेल. फक्त तू त्या गोष्टीला लपून राहिलेला आहेस, तू त्या गोष्टींना अजून सामोरे गेलेला नाही आहेस. त्या गोष्टी तुझ्या समोर येणार आहेत, त्या गोष्टींनंतर तुझ्या आयुष्यामध्ये फरक पडणार आहे. फक्त माणसाने ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या की आपला परमेश्वर आपल्याला बघतोय, आपण काय करतोय, आपण काय नाही करत आहे. त्या गोष्टी नेहमी लक्षात ठेव. परमेश्वराचे नाव मुखी घे. परमेश्वराचे नाव मुखी घेतल्यानंतर आपल्या आयुष्यामधली गंमत बघ. आता फक्त एवढेच लक्षात घे, डोळे बंद कर. व्हिडिओ चालू आहे ना, एकदा डोळे बंद कर, लवकर डोळे बंद कर. डोळे बंद केलेस, माझ्या सोबत म्हण, श्री स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी समर्थ. जर तुझ्या डोळ्यांसमोर स्वामींचा चित्र आला असेल, जर तुझ्या डोळ्यांसमोर स्वामींचा फोटो आला असेल, आता डोळे खोल आणि यानंतर बघ तुझ्या डोळ्यांसमोर स्वामींचा चित्र आला का, एकदा कमेंट बॉक्स मध्ये सांग. याचा अर्थ स्वामी तुझ्या सोबत आहेत, तुझ्या प्रत्येक गोष्टीला तुझी साथ देतील, तुझ्या प्रत्येक गोष्टीला त्यांचा हात तुझ्या पाठीशी राहील. बोल श्री स्वामी समर्थ.
चुकायचं नाही ही गोष्ट तुला लक्षात ठेवायची आहे. आणि खरेच सांगतो, आपल्या परमेश्वराच्या भक्तीमध्ये एवढी शक्ती आहे की ते कोणाचेही आयुष्य पूर्णपणे चांगले बनवू शकते, तर कोणाचेही आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त सुद्धा करू शकते.
आता या गोष्टी तुम्हाला पूर्णपणे समजत असतील, पण ह्या गोष्टी समजून घेण्या अगोदर आणखीन गोष्ट आहे. तुमच्या आयुष्यात कितीही सुख येऊ दे, तुम्ही कधीच त्या गोष्टीचा माज करू नका. आणि ही गोष्ट मी तुम्हाला वारंवार सांगत असतो, त्याचे तात्पर्य फक्त एवढेच आहे, जी गोष्ट आपण वारंवार ऐकतो, जी गोष्ट आपल्या कानावरती वारंवार पडते, जी गोष्ट आपण वारंवार ऐकून ती गोष्ट आपण सारखे सारखे करायला लागतो. म्हणून ती गोष्ट वारंवार मी तुम्हाला सांगतोय, वारंवार तुम्ही ऐका आणि ते ऐकण्याची शक्ती तुमच्या मनात ठेवा. ते ऐकण्याची शक्ती तुमच्या मनात ठेवल्यानंतर तुमच्या आयुष्यात तुम्हाला सर्व काही समजून जाईल. त्या गोष्टीची सवय पडेल, हो की मला असेच करायचे आहे. ती गोष्ट तुमच्या मनात राहील, ती गोष्ट तुमच्या हृदयात निजळून जाईल. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वारंवार त्या गोष्टी ऐकत राहा. आता सुख म्हणजे नक्की काय? सुख म्हणजे आपले परमेश्वरची साथ, आपल्या जवळच्या माणसांची साथ आणि आयुष्यामध्ये चांगले आयुष्य, चांगले जीवन, सुखरूपी जीवन, निरोगी जीवन, हेच म्हणजे आपल्या आयुष्यातले सुख आहे. तुम्हाला आयुष्यात सुख पाहिजे असेल तर फक्त आपल्या परमेश्वराच्या भक्तीमध्ये कमी पडून देऊ नका. तुम्हाला तुमच्या आयुष्यातले सर्व सुख मिळतील, कारण की ब्रह्मांडाचा नायकच आपला परमेश्वर आहे, आपल्या जीवनाचा नायकच आपला परमेश्वर आहे, आपल्या आयुष्यातला हिरोच आपला परमेश्वर आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात येईलच आणि ही गोष्ट तुम्हाला माहितीच आहे की आपल्या परमेश्वर शिवाय जीवनच काय, ज्या जीवनामध्ये आपल्या परमेश्वराचे नावच नाही. बोला श्री स्वामी समर्थ. तर आणखीन अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण त्याच्याहून महत्वाची एक बाबी आहे, ती बाबी म्हणजे या पुढचे तुम्ही एकदा मनातून ऐका. मोबाईल बाजूला ठेवा, डोळे बंद करा, मन लावून या पुढचं ऐका. बघा तुमच्या मनाला किती चांगले वाटते. न चुकता ही व्हिडिओ आतापासून ते पुढचे दोन मिनिटं नक्कीच बघून घ्या, तुमच्या मनाला सुद्धा चांगले वाटेल. श्री स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
तर आजचा हा संदेश तुमच्यासाठी लाख मोलाचा ठरून जाणार आहे, कारण की काही महत्त्वाचे मुद्दे या गोष्टीमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. या जगामध्ये सर्वात सुखी आहे तरी कोण? या जगामध्ये कोणीच सुखी नाही. मग स्वतःला मनातून विचार कर आणि शोधून बघ, कोणीच नाही या जगामध्ये सुखी. मनात वांची रे पूर्व संचित केले, तयासारिके भोगणे प्राप्त झाले. ज्या लोकांनी आपल्या मनासारखे केले, ज्या लोकांनी आपल्या मनाहून विरुद्ध केले किंवा काहीतरी वेगळं किंवा बेकार कर्म केले, त्यांना त्यांच्यासाठी भोगणे प्राप्त झाले, त्यांना तसे त्यांना परतफेड मिळाली. म्हणजे लक्षात ठेवा, आजचे कर्म तुमचे भविष्य ठरवते. ही गोष्ट मी तुम्हाला वारंवार सांगत असतो, तर ही गोष्ट मनाला लावून घ्या, कारण की आज तुम्ही जे कराल त्याचेच तुम्हाला परतफेड नंतर मिळणार आहे. म्हणून ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आजचे तुमचे कर्म उद्याचे तुमचे भविष्य बिघडवू शकते व आजचे तुमचे कर्म उद्याचे तुमचे भविष्य ठरू शकते. म्हणून फक्त हेच लक्षात ठेवा, जनी जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे, मनात वांची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. मनामध्ये कधीच तू दुःख आणू नको, तुझ्या मनामध्ये कधीच शोक चिंता आणू नको, कधीच कोणत्या गोष्टीबद्दल वाईट वाटून देऊ नको. कारण की विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. जर तुमची चांगली बुद्धी जर तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवलात तर तुम्हाला सर्व गोष्टी मुक्ती भेटेल, सर्व गोष्टीपासून तुम्हाला सगळं काही भेटेल आणि तुम्हाला ते सगळं भोगावं लागेल जर तुमच्या मनामध्ये तुम्ही बेकार विचार ठेवलात तर. तुम्हाला फक्त एवढेच सांगतो, तुमचे विचार, तुमचे कर्म, तुमचे कृत्य हे गोष्टी, या गोष्टी तुम्ही नीट ठेवा, या गोष्टी तुम्ही चांगल्या ठेवा, तुमचे सगळं काही बदलून जाईल, तुमचे आयुष्य बदलेल, तुमचे भविष्य बदलेल. आणि आता जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळ मुखी निमा-, निघाला.
तर जनी कर्मयोगी, तुमचे कर्म जो तुमचा जन्म ठरवतो आणि तुमच्या जन्मानंतर तुम्ही जे कर्म करताय त्याच्यावरती तुमचे भविष्य ठरते. ह्या गोष्टी वारंवार येत आहेत, कारण की कर्म हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की कर्मामुळेच आज आपले आयुष्य चालते. तर कर्मांमध्ये विश्वास ठेवा. नक्कीच तुम्ही ज्या गोष्टी सहन करताय, तुम्ही जेवढेही खचून गेला असाल त्या प्रत्येक गोष्टीला मात मिळणार. आज तुम्ही केवढेही खचून गेला असाल तरी पण येणारे भविष्य हे तुमचे चांगले ठरणार, हा शब्द माझा आहे. कारण की आज तुम्ही चांगले कर्म केलेले आहेत. बराच खचून गेलेला माणूस, दुःखात गेलेला माणूस यांनी बराच काही सहन केलेला असतो, त्यानंतर त्याची येणारी वेळ चांगली असते. थोडासा वेळ लागतो या गोष्टींना, परमेश्वर पण थोडासा वेळ तुम्हाला घेतो. फक्त सर्व काही ठीक होते. फक्त सर्व काही गोष्टी तुम्हाला सुद्धा समजून घ्यावे लागतात आणि थोडासा वेळ संयम आणि त्यानंतर विचार तुमच्या मनात चांगले ठेवावे लागतात. त्यानंतर सगळं काही ठीक होतं. फक्त एवढेच लक्षात ठेवा, परमेश्वर हा तुमच्या सोबत आहे. परमेश्वराचे नाव मुखी घ्या, प्रत्येक गोष्टीला सुरुवात करा, तुमचे सर्व काही चांगले होईल. आणि यापुढील सुद्धा नक्कीच ऐका, कारण की ते तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरून जाणार आहे.
करतात या मान या दुनियेमध्ये तुम्ही नक्की माणूस व्हा, चांगले माणूस व्हा, तुम्ही राक्षस होऊ नका, तुम्ही दर्यादिली होऊ नका. कारण की सध्याच्या वेळेत तुम्ही कलियुगातली परिस्थिती पाहू शकत असाल आणि अशी घाण परिस्थिती झालेली आहे. ती परिस्थिती पाहून सर्वांच्या डोळ्यातून पाणी सुद्धा निघून जाईल आणि त्या गोष्टी मला तुम्हाला सांगाय नाही पाहिजे, कारण की ती परिस्थिती तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकत असाल. सध्याची तरुण पिढी काय करत आहे आणि सध्याच्या गरीब लोकांवरती कसली परिस्थिती होत चाललेली आहे आणि माणसांच्या माणसांमध्येच माणुसकी होत नाही आहे आणि आपल्याच माणसांमध्ये आपल्या माणसांचा घात होत आहे. अशी परिस्थिती सध्याच्या वेळेत निर्माण होत चाललेली आहे. आणि या परिस्थितीमध्ये जो आपल्या स्वामींची भक्ती करतो, जो आपल्या परमेश्वरांची भक्ती करतो, त्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलूनच जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सर्व सुख मिळूनच जाते. फक्त त्यांचे आयुष्य हे पूर्णपणे चांगले होऊन जात असते. आणि आता या पुढचं ऐकण्यापूर्वी आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बऱ्याच स्वामी भक्तांचा अनुभव घेऊन मी तुम्हाला सांगतो, बऱ्याच स्वामी भक्तांचा अनुभव घेऊन मी तुम्हाला सांगतो, बरीच स्वामी भक्त ही मोठी माणसे सुद्धा होती, फक्त त्यांनी भक्तीमध्ये कमी केली आणि आपल्या परमेश्वरांच्या चरणी कधी गेले नाही. त्यांना त्या गोष्टीचा माज आला आणि ते झटक्यात खाली पडले आणि आज त्यांना भीक मागण्याची वेळ आली. अहो, ही गोष्ट ऐकून डोळ्यातून पाणी निघते, ही गोष्ट ऐकूनच डोळ्यातून पाणी निघते, कारण की ज्या गोष्टीचा माज तुम्ही केला ती गोष्ट सुद्धा तुमच्या हातातून निसटायला वेळ लागत नाही. ज्या गोष्टीचा तुम्ही माज केला ती गोष्ट हातातून निघायला वेळ लागत नाही, कारण की तुम्ही त्या गो-, गोष्टीची आणि त्या वेळेची किंमत करा. कारण की आज तुम्ही त्या वेळेची किंमत केलात तर उद्या ती वेळ तुमची किंमत करेल आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये सर्व सुख मिळून जातील, तुमच्या जीवनामध्ये सर्व काही मिळून जाईल, तुमचं सर्वस्व तुमच्या हातात असेल.
आणि तुमचे जीवन तुमच्या हातातच असते. रडून काहीच फायदा नसतो. रडल्याने फक्त आपल्या आयुष्यामध्ये आणखीन दुःख वाढतात. आपल्याला असे वाटते आपले आयुष्य भरपूर सारा भरपूर मोठा एक बोझा आहे आणि ते आयुष्य काही लोक संपवून सुद्धा घेतात. फक्त ती गोष्ट तुम्ही आयुष्यात कधीच करू नका, कारण की खचून गेलेला माणूस, दुःखात पडलेला माणूस, अडचणीत पडलेला माणूस आणि भरपूर साऱ्या दुःखांमध्ये पडून मग एकदम निराश झालेला माणूस, त्यांना या सर्व दुःखातून, या काळोखातून बाहेर काढणारे सुद्धा आपले स्वामी समर्थच आहेत, आपले परमेश्वर आहेत. फक्त परमेश्वरांवरती विश्वास पाहिजे, कारण की बऱ्याच लोकांनी आपल्या परमेश्वरांवरती प्रश्न उचललेला आहे की परमेश्वर नक्की आपल्या सोबत आहेत की नाहीत, ते आपले साथ देतील की नाही, हा प्रश्न मनात पडायला निर्माण झालेला आहे. कारण की तो माणूस भरपूर वेळापासून स्वामींची भक्ती करतोय, फक्त त्याच्या आयुष्यामध्ये सुख लाभत नाही, तर तो माणूस कुठेतरी चुकतोय. ती चुकी शोधण्यासाठी सुद्धा तुम्ही आमची व्हिडिओ पहा आणि त्यात सांगितलेली गोष्ट नीट ऐका आणि ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही करता का तो विचार करा आणि त्यानंतर तुम्ही तुमची चुकी काढा. आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी समजून जाणार आहेत, म्हणून त्या गोष्टी ऐका आणि त्यानंतर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कुठे चुकताय हे ठरवा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचा नक्कीच पर्याय, त्याचा नक्कीच उपाय सुद्धा आम्ही तुम्हाला सांगू. तर स्वामी भक्तांनो, या पुढचं सुद्धा महत्वाचंच आहे आणि एकदम शेवटचे जे दोन तीन मिनिटं असतील ते तुमच्या आयुष्यासाठी फारच महत्वाचे असतील, म्हणून ही व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पूर्णपणे नक्कीच बघून जा.
सुद्धा येते ती गोष्ट संपते सुद्धा, आणि जी गोष्ट मोजता येत नाही ती गोष्ट कधीच संपत नाही. म्हणजेच आपल्याकडे केवढेही धन असू दे, आपल्याकडे केवढ्याही गाड्या बंगला असू दे, त्या गोष्टी मोजता येतात, म्हणजे त्या गोष्टी संपतील. फक्त आपल्या परमेश्वरावरती केलेले प्रेम, आपल्या जवळच्या लोकांवरती केलेले प्रेम आणि जी-, मान-, जी-, माणसाचे जिंकलेले मन हे कधीच मोजता येत नाहीत. आणि ते माणसांचे जिंकलेले मन, आपण जर त्यांचे मन जिंकले तर आयुष्यातले सर्व गोष्टी आपल्याला समजून जातील. आणि परमेश्वरावरती केलेलं प्रेम हे कधी मोजता येत नाही, म्हणजे ती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये नेहमी राहते. म्हणूनच सांगतो, आपल्या देवावरती प्रेम करा, आपल्या कामावरती प्रेम करा, आपल्या मेहनतीवरती विश्वास ठेवा, आयुष्यामध्ये सर्व गोष्टी मिळतील. बोला श्री स्वामी समर्थ. आणि बऱ्याच गोष्टी असतात ज्या गोष्टी तुम्हाला समजणे फारच महत्वाचे आहे आणि त्या गोष्टी तुम्हाला समजणार आहेत, त्या गोष्टी मी तुम्हाला स्वतः सांगणार आहे. फक्त त्या गोष्टी लक्षात ठेवण्याचे काम तुमचे आहे आणि त्या गोष्टी सर्व काही समजून तुम्हाला या आयुष्यामध्ये पुढे जाण्याचे काम तुमचे आहे आणि तुम्हाला सांगण्याचे काम माझे आहे आणि तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे काम तुझे आहे. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आमची व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येईल.
तर अजून काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम या मतलबी दुनियेमध्ये, या कलियुगामध्ये ज्या वेळेस कोणीच कुणाचे नसते, आपले जवळची माणसं आपली नसतात, त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या लोकांच्या आनंदामध्ये स्वतःचे आनंद शोधा. आयुष्यातले सर्व सुख, आयुष्यातले सर्व आनंद तुमच्या आयुष्यात येतील. हा शब्द आहे स्वतः स्वामींचा. हा शब्द स्वामींनी स्वतः भरपूर काळा पहिले सांगून ठेवलेले. जर तुम्ही दुसऱ्यांच्या चांगले बघू शकता तर तुमच्या आयुष्यात चांगले होईल. जर तुमची दुसऱ्यांचे चांगले नाही बघू शकत तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे अडथळे येतील आणि तुमचे आयुष्य पूर्णपणे बर्बाद होऊन जाईल. तर आयुष्य बर्बाद होण्यापूर्वीच या गोष्टी समजून घ्या. आयुष्य बर्बाद झाल्यानंतर या गोष्टी समजून घेऊन सुद्धा काहीच फायदा नसतो. आणि त्यानंतर सुद्धा परमेश्वर आपल्याला माफ करायला तयार असतो, फक्त तुम्ही त्या पात्रतेत योग्य ठरले पाहिजेत. आणि त्या गोष्टीत तुम्ही योग्य ठरणार हे मला सुद्धा माहिती आहे, कारण की प्रत्येक स्वामी भक्तामध्ये एक अशी जिद्द असते, प्रत्येक स्वामी भक्तामध्ये एक अशी गोष्ट असते जी गोष्ट ऐकून, जी गोष्ट करून तो स्वामी भक्त आपले आयुष्य पूर्णपणे बदलून जातो, आपल्या आयुष्यातले सर्व सुख आपल्या आयुष्यात आणून देतो. आणि बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्हाला समजायच्या आहेत आणि त्या गोष्टी तुम्हाला येत्या दोन तीन दिवसात सुद्धा समजणार आहेत. म्हणून लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला सबस्क्राईब करता येत नसेल तर जवळच्या माणसाला विचारा की कसं सबस्क्राईब करायचं, कारण आमची व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येईल. तर यापुढचं तुम्हाला महत्वाचं आहे, पण शेवटची जी तीन मिनिटं आहेत ती तुमच्या आयुष्यासाठी आणखी महत्वाची आहेत, म्हणून शेवटची जी तीन मिनिटं आहेत ती तुम्ही चुकवू नका. आता आता या जगात जगायचे आहे, या जगात आपल्याला खुशाल जगायचे आहे, या जगात आपल्याला सुखी जगायचे आहे, तर काय करावे? सकाळ संध्याकाळ उठा, मुखी स्वामींचे नाव घ्या, रोज स्वामींचे जप करा, आपल्या परमेश्वराची आठवण प्रत्येक क्षणात काढा. प्रत्येक दुःखामध्ये नाही तर प्रत्येक सुखामध्ये सुद्धा आपले परमेश्वराचे नाव काढा आणि प्रत्येक सुखामध्ये सुद्धा म्हणा, आज हे सुख मला माझ्या परमेश्वरामुळे मिळाले आणि आज हे दुःख हे माझ्या वाईट कर्मामुळे मिळाले, वाईट गोष्टींमुळे मिळाले, वाईट विचारांमुळे मिळाले. कारण की अशी कोणतीही गोष्ट नाही तुमच्या आयुष्यात घडत असते ती तुमच्या कर्मांमुळे मिळालेली असते. पहिले तुम्ही चुकला आहात म्हणून आज तुमच्या आयुष्यात चुकीचं घडत आहे. जर आत्तापासून तुम्ही वा-, चांगले वागलात तर येत्या एका महिन्यातच बघा तुमच्या आयुष्यात सर्व सुख मिळून जातील. आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्ही चुकला आहात पण ती गोष्ट तुमच्या नजरेत येत नाही, म्हणून त्या गोष्टींवरती वारंवार विचार करा की मी नक्की चुकलो कुठे, मी आयुष्यामध्ये कोणत्या रस्त्यावरती चुकीचा गेलो, मी कोणत्या वेळेत चुकीचं काम केलं, मी कोणत्या वेळेत चुकीचा विचार केलं. सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात येतील आणि त्या लक्षात आल्यानंतर तुम्ही त्या गोष्टींवरती विचार करा आणि स्वामींकडून हात जोडून फक्त एवढेच म्हणा की परमेश्वरा, मी माझ्या आयुष्यामध्ये चुकलो, मी माझ्या आयुष्यामध्ये इथे इथे चुकलो, तिथे चुकलो, आयुष्यामध्ये ही गोष्ट मी चुकीची केली, आयुष्यामध्ये हे विचार मी चुकीचे केले, हे कर्म चुकीचे केले, हे काम चुकीचे केले, मला या गोष्टीसाठी माफी माफी दे, मी तुझे नतमस्तक होतो असे म्हण. आपल्या परमेश्वरांचे हृदय एवढे मोठे आहे, ते परत तुला माफ करून आणखीन एक संधी.